नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वजण कांदा लागवड करत असाल. आज आपल्याकडं असे शेतकरी आहेत की ज्यांनी 10 ते 12 वर्षापासून कांदा लागवड करतात. तर कांदा लागवडामध्ये काय कशी केली पाहिजे लागवड की जेणेकरून आपल्या कमी खर्चामध्ये कांद्याचं उत्पन्न कसं मिळवता येईल, हे आपल्या त्यांचा अनुभव थोडा सांगणार आहेत. शेतकरी मित्रांनो, कांदाचं जर बघितलं तुम्ही, कांदा मार्केटला भरपूर असा विकला जातो. कांद्याचं उत्पन्नही चांगलं आहे. जसं की आपण जर बघितलं, कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे, कमी खर्चामध्ये येणारं पीक आहे. जर आपण प्रॉपर वेळेवर जर केलं, जर एखाद्या शेतकऱ्याकडून जर सल्ला जर घेऊन जर केलं, आज आपल्याकडे शेतकरी जे आहेत ना, भरपूर असे अनुभव आहे शेतकरी की कांदा लागवड कशी केली पाहिजे, आपण वाण कसे निवडले पाहिजेत आणि याच्यावर सर्व भरपूर असं आपल्याला मार्गदर्शन करणार. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
रामहरी मारुती थोरबोले.
बर.
काय राहणार काटी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9822402971.
बरं, आमच्या शेतकऱ्यांना सांगा, आपण कांदा लागवड किती वर्षापासून करता?
10 ते 12 वर्ष झालं कांद्याची लागवड करतोय. काय तर ते कांद्याच्या लागवडीसाठी करणारं जे बियाणं जे आहे, सुरुवातीला आपण जे बियाणं कुठल्या कंपनीचं वा कुठलं निवड घ्यायचं का घरगुती घ्यायचं ही आपल्यावर डिपेंड आहे.
हां हां बियाणं हो.
म्हणजे कोणी कुठलं बी घ्यायचं आणि ती एकरी आपल्याला किती लागतंय, कांदा कसा लागवड करायची, त्या पहिले पहिले रोप टाकून घ्यायचं. रोप टाकल्याच्या नंतर
आपल्याला बियाणे किती लागतं रोप टाकायला?
रोप जर आपल्याला एकरभर कांदा लावायचा म्हणलं तर साधारण 2-2.5 किलो रोप लागतं.
2-2.5 किलो, 3 किलो पर्यंत आपलं बियाणं लागतं.
3 किलो पर्यंत बियाणं घ्यायचं.
आता सगळ्यात मोठा शेतकरी मित्रांनो, आपण कुठलेही वाण वापरत असाल, समजा तुम्ही येलोरा वापरत असाल किंवा पुणे फुरसुंगी वापरत असाल किंवा एखाद्या कुठल्याही कंपनीचं वापरत असाल, सगळ्यात महत्वाचं का जर कांद्याचं म्हणलं, तुमचं रोप चांगलं टाकण्याची पद्धत चांगली असली पाहिजे, त्याला रोपाला चांगलं सांभाळ. आता रोप टाकल्यानंतर किती दिवसांनी लागवड करावं आपण?
रोप टाकल्यानंतर कमीत कमी 40 ते 45 दिवसात लागवड व्हावी.
40 ते 45 दिवसामध्ये.
40 ते 45 दिवसात.
आता लागवड करताना कसली पद्धत वापरलं पाहिजे तुम्ही वाटतं तुम्हाला?
लागवड करताना आता प्रत्येकाच्या शेतकऱ्याचे कसं आहे की आता मी सरीवर लावतो कांदा.
सरीवर.
मी पहिला याच्यावर साऱ्यावर पण लावला, बोधावर पण लावला.
याच्यामध्ये दोन्हीमध्ये काय वाटतं तुम्हाला, कुठल्या पद्धती चांगल्या लावला?
म्हणजे सरीवर जर कांदा लावला तुम्ही तर सरीवरच्या कांद्याचं काय होतं की 1 नंबर आणि 2 नंबर ही जी साईज चांगली होती, चांगली साईज होती आणि तोच माल जास्त निघतो.
चांगली साईज होती,
3 नंबर माल जो आहे ना तो एकरात तुम्हाला कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे आता मी जी काढतो तर मला गेल्या वर्षी मी 1.5 एकर लावलेला कांदा होता, तर त्याच्यामध्ये 1.5 एकरामध्ये माझा 3 नंबर कांदा जे आहे का फक्त 5 ते 6 पिशव्या निघाला.
कमी,
बाकी सगळा 1 नंबर जे कांदा आहे तो जवळपास 150 175-200च्या आसपास गेला आणि 2 नंबर असा म्हणजे टोटल मला गेल्या वर्षी 1.5 एकरामध्ये 275 पिशव्या कांदा निघाला सरीवरचा बॅग.
275 बॅग निघाला. बघा शेतकरी मित्र, जर चांगलं उत्पन्न काढायचं असलं तर काकांच्या म्हणण्यानुसार आपण सरीमध्ये मी ज्या लावत असाल किंवा बेडवर लावत असाल कांदा, प्रत्येकाची भाषा वेगळी वेगळी पडते. बेडवर जर तुम्ही कांदा लावत असाल तर चांगली पोषण होते आणि 1 नंबर 2 नंबर अशी ग्रेडिंग केली जाते मार्केटमध्ये. 2 किंवा 1 नंबरचा माल चांगला आला त्याला रेट दिला जातो, 2 नंबर त्यापेक्षा कमी दिला, 3 नंबरच्या मार्केटला अत्यंत कमी माल रेट दिला जातो. अशा वेळेस तुम्ही सगळ्यांनी लागवड करत असताना काकाने सांगितलेली पद्धत अत्यंत चांगली पद्धत आहे. आता भरपूर जण विस्कटतात कांदा,
विस्कटतात, कुणी पेरतं, हा,
कुणी पेरतं. ह्याच्यापेक्षा जर तुम्ही ह्याच्यावर जर केलं तर कांद्याची क्वालिटी चांगली मिळेल तुम्हाला आणि जेणेकरून तुम्हाला मार्केटमध्ये भाव मिळेल.
आता
अजून दुसरा काय अनुभव सांगता तुमच्या कांद्या पद्धतीमध्ये आम्हाला काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी? आम्ही
कांदा लावताना जर समजा आपण कांद्यासाठी जर रान ठेवलेलं असेल तर त्याच्यात समजा गवत वगैरे जर उगवलं असेल काय तर तुम्ही राऊंड अप मिरा 71 हे जर तुम्ही मारून जर समजा 8-10 दिवसात जर कांदा लावला तर त्याला ते बेनिफिट ते औषधाचं जे आहे ना तर त्या कांद्याच्या रोपाला डॅमेज करून जातं ते.
सगळ्यात महत्वाचं शेतकरी मित्रांनो, आपण रब्बीमध्ये असल्यामुळे काय होतं, आपल्याकडे भरपूर तण आलेलं असतं रानामध्ये. सगळ्यात महत्वाचं मारत असताना लक्षात घ्या, सगळ्यात मोठी चूक आपली कुठली होती कांदा लागवड करत असताना, मेरा 71 2,4-D कुठलेही तणनाशक जर वापरत असाल तुम्ही लागवड करत असताना जर आपल्या मोकळ्या रानात तर कमीत कमी 25 दिवसपर्यंत त्या रानामध्ये कुठलेही कांदा पीक कुठलंही पीक न लावणं गरजेचं असतंय. काकाचा मुद्दा एक सगळ्यात महत्वाचा लक्षात घ्या, आपण सगळ्यांनी 8 दिवसात का तणनाशक मारताना लगेच कांदा लागवड करतो, ह्याचा इफेक्ट पूर्ण असा पिकावर होतो, त्याचा परिणाम असा होतो की आपली लागवड चांगली होत नाही, त्याच्या तुटवडा बी लय मोठा होतो ना, तुटवडा लय मोठा होतो, म्हणजे मर जास्त लागते पिकाला, जास्त करून आपल्याला ही झाले जर वाटतंय.
बरोबर, तुटवडा होतोय.
अजून दुसरं काय आपल्याला सांगू शकता आपल्या कांदा लागवडमध्ये काय केलं पाहिजे?
कांदा लागवडमध्ये कसं की वेळेच्या वेळेला त्याला खुरपण म्हणा, अगर तणनाशक कांद्यातलं म्हणा, ही वेळेत झालं पाहिजे.
हा
तुमचा कांद्याचा डोस, आता काय शेतकरी काय करतात, 2 डबल डोस करतात.
डबल डोस का
पीकच आहे ते 3-3.5 महिन्याचं, बरोबर का?
7 महिने. हा
खात आपण खात काय करतो, लावणीच्या नंतर महिन्यानं खात टाकतो, बरोबर आहे.
हा हा बरोबर.
आणि त्याच्यात परत डबल डोस टाकतो. जर दुसरा डोस जर लेट झाला आणि जर एखादा पाऊस पडला किंवा पाणी जर जास्त कमी झालं तर कांदा डॅमेज व्हायला बघतो तो. तो कांदा डॅमेज होतो तो.
सगळ्यात महत्वाचं का शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कांदा आपल्याला जास्त दिवस टिकवता येतो. म्हणजे आता कांदाचा जर आपण महाराष्ट्र शासन कृषी विभागात जर गेलात तर आपल्याला महाडीबीटी अंतर्गत कांदा चाळी सुद्धा ऑनलाईन करता येते, जेणेकरून आपला कांदा जास्त दिवस टिकवतो. 1,80,000 रुपये तुम्हाला अनुदान त्याच्यामध्ये भेटते कांदा चाळीचं. जर तो कांदा आपण जर वर ठेवला तर आपल्याला जास्त अनुदान मिळेल. आता दुसरं लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं काकाचं म्हणणं आहे का की आपण कांद्याला कमीत कमी 2-3 खताचे डोस करत असतो, परंतु माझ्या शेतकरी मित्रांनो आणि काकाची एक विनंती असणार तुम्हाला, एका डोसामध्ये सुद्धा कांदा चांगला, कारण आपलं एक पीक जर बघितलं साधारण 3 महिन्याचं पीक आहे कांदा पीक, ह्याच्यामध्ये तुम्ही पहिल्या महिन्यामध्ये तर खत वापरत ना, 1.5 महिन्यानंतर तुम्ही जर पहिलाच डोस जर चांगला टाकला खताचा तर आपला कांदा चांगल्या प्रकारे येऊ शकतो आणि चांगलं उत्पन्न देऊ शकतो. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आपला उत्पादक खर्च कमी होईल. जर उत्पादक खर्च कमी झाला तर आपला कांदा पीक परवडतो.
उत्पादक खर्च
जर 10 रुपयाने जर कांदा गेला तरी आपल्या चांगल्या प्रकारे नफा राहू शकतो. त्याच्यामुळे सगळ्या शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कमी फवारण्या, कमी खत जर कांद्याला वापरलं, आता लक्षात घ्या, खत वापरताना कुठले खत वापरलं पाहिजे? 10-26 वापरा तुम्ही, 20-20-0 वापरा, 24-20 खत वापरा. ह्याच्यामध्ये ब्रँड GR म्हणून खत भेटतं तुम्हाला विल्लूर केमिकलचं, हे खत तुम्ही मिक्स करून वापरू शकता. त्याच्यानंतर फवारणीमध्ये तुम्ही बघितलं, पहिली फवारणी जर तुम्हाला घ्यायचं असेल तर will super नावानं तणनाशक भेटतं तुम्हाला आपलं. त्यानंतर आता दुसरी म्हणजे बुरशीवर जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर चांगल्या प्रकारे जर बुरशीवर तुम्हाला कंट्रोल करायचं असेल कांद्यामध्ये तर वेलेस्टा एक आपलं चांगल्या प्रकारचं औषध भेटतं, बुरशीनाशक भेटतंय. त्याच्यानंतर बॉन्ड एक औषध चांगल्या प्रकारे भेटतंय. त्याच्यानंतर ब्रँड SL म्हणून औषध भेटतंय. अशा प्रकारे जर व्यवस्थित जर नियोजन असेल तर 100% तुम्हाला एकरी जे कांद्याचं उत्पन्न असेल, आता एकरी किती कांद्याचं उत्पन्न तुम्हाला निघालतं?
एकरी मला मी गेल्या वर्षी जे काढलं का तर ते 13 ते 14 टन निघालं मला.
13 ते 14 टन. बघा शेतकरी, आता जर सध्या जर कंडिशन मिळली कांद्याची, जर तुम्ही आता जर आजचा जर रेट काढला तर 80 रुपये किलो कांदा चालू आहे, म्हणजे किती उत्पन्न होऊ शकतं. म्हणजे जर बघा याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मार्केटवर डिपेंड असतात, परंतु आपलं जर उत्पादक खर्च कमी जर असेल तर कांद्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे नफा मिळू शकतो 3 महिन्याच्या आतमध्ये. आणि कमी खर्चिक पीक आहे आणि कमी पाण्याचं पीक आहे, त्याच्यामुळे कांद्याकडे तुम्ही जर प्रॉपर वेने चांगल्या पद्धतीने जर कांदा बघितलं, ह्या काकांचा अनुभव चांगला आहे शेतीमध्ये, यांना सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. अजून जर तुम्हाला ह्याच्यामध्ये नवीन काही सल्ला पाहिजे असेल तर 100% काकाला विचारा, मला विचारा. एकच आमचा हेतू आहे की शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी, आता काका एक शेतकऱ्यासाठी माहिती देत आहेत की कांदा कसा लावला पाहिजे, कांद्याला कुठले बियाणं वापरावे. आता बियाणं कुठलेही वापरा तुम्ही, फक्त तुमची एक मेहनत चांगली असली पाहिजे आणि प्रॉपर नियोजन असलं पाहिजे आणि चांगल्या प्रकारचा फवारणी जर असला तर 100% कांद्यामध्ये चांगलं उत्पन्न मिळू शकता तुम्ही आणि कमी खर्चामध्ये. अशा प्रकारे तुम्ही कांदा उत्पादन करा. जर कोणाला ह्याच्यावर अजून जर काय माहिती पाहिजे तर 100% आपल्या चॅनलच्या खाली कमेंट करा. आवडली असेल माहिती तर 100% आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि कांदा पिकावर भरपूर असं माहिती देणारं आपलं चॅनल आहे आणि आपल्याला कमी खर्चात जास्त उत्पन्न कांद्याचं मिळतं यासाठी आपण आपलं चॅनल उभा केले. आपल्या काकाने त्यांचा एक काठीचे शेतकरी आहेत आणि अत्यंत महत्त्वाचा वेळ तुमच्यासाठी दिला, त्यांचं महत्त्वाचं मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल आपल्या चॅनलबद्दल त्यांचं धन्यवाद. तसंच तुमचं सर्वांचं धन्यवाद आपलं चॅनल पाहिल्याबद्दल. जरी अजून काही माहिती पडली 100% विचारा. धन्यवाद.
नमस्कार.